पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाटला करून पकडले गोवंश तस्करांचे वाहन नेरते विसरवाडी पाटला तस्करी वाहनासह चालक ताब्यात नऊ गोवंशांची सुटका विसरवाडी पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाटला करून पकडले गोवंश तस्करांचे वाहन दिनांक एकोणावीस जानेवारी दोन रोजी मालेगाव येथे अत्यंत निर्दयपणे कोंबून वाहनात गोवंश घेऊन जात असताना नेर ते विसरवाडी मार्गावर गोवंश तस्करी विरोधी एक महत्वाची कारवाई पार पडली विसरवाडी आणि गोरक्षकांच्या त्वरित कारवाईने तीन बॅरिगेड तोडत अवैधरित्या गोवंश तस्करी रोखत नऊ गोवंशांची सुटकेस संशयितास पकडले मिळालेल्या माहितीवरून सुरुवातीला गोवंश तस्करी करणाऱ्या पिकअप वाहनाची माहिती आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक गुरुवर्य संजय शर्मा आणि प्राणी फाउंडेशन संस्थापक रणरागिनी नेहा पटेल यांच्या माध्यमातून मिळाली माहितीवरून पोलिसांनी गोरक्षकांनी वाहनाचा पाठलाग सुरू केला मालेगाव न जाता नेर गावाजवळ वाहनाने यू टर्न घेतल्याने गोरक्षकांनी पाठलाग वाढवला पण वाहन चालकाने पोलिसांचे बॅरिगेड तोडले आणि वाहनाचा वेग वाढवला त्यामुळे साक्री दहिवेल कुंडाईबारी आणि विसरवाडी या परिसरात सुसाट पाठलाग सुरू राहिला पोलिसांनी शेवटी चिंचपाडा बायपास ते वडकुट फाटा दरम्यान घेतले यावेळी गोरक्षकाचे वाहन करत असताना डिव्हायडर वर धडकल्याने सुदैवाने मोठी घटना टाळली यात गोरक्षक भूषण पाटील आणि त्यांच्या टीमचे काही सदस्य जखमी झालेत हल्ल्यानंतर वाहन अपघातातही समाविष्ट झाले या कारवाईत नऊ गोवंशाची कत्तलीपासून सुटका करण्यात आली आणि त्यांना भादवड येथील गोशाळेत पाठवण्यात आले एक आरोपी विसरवाडी पोलिसांच्या ताब्यात आहे विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस अमलदार पिंटू पावरा यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी साबीर शेख इस्माईल कोरेशी व बावीस राहणार इस्लामपुरा वॉर्ड ख्वाजा गरीब नवाज चौक अख्तराबाद मालेगाव जिल्हा नाशिक याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक शावन ये सप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील चिंचपाडा व विसरवाडी पोलीस ही कारवाई केली आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज विसरवाडी